नमस्कार मंडळी, मराठी चित्रपटसृष्टी म्हटलं की इथे केवळ कलाकारच नाही, तर अशा अनेक भावंडांच्या जोड्या आहेत ज्यांनी पडद्यावर आपली जादू दाखवून प्रेक्षकांची मनं जिंकली. आज आपण जाणून घेणार आहोत अशाच काही दिग्गज भाऊ बहिणींच्या जोड्या ज्यांनी मराठी सिनेमा गाजवला. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. वंदना गुप्ते आणि भारती आचरेकर. गायिका माणिक वर्मा यांच्या या दोन मुली भारती आणि वंदना दोघींनी मराठी तसेच हिंदी सिनेसृष्टीत प्रचंड नाव कमावलं. भारती आचरेकर यांचे अर्धांगी, वळू, सनई चौघडे हे चित्रपट आणि वागले की दुनिया ही मालिका खूप गाजली. तर वंदना गुप्ते यांचे पसंत आहे मुलगी, लपंडाव, डबल सीट आणि बाई पण भारी देवा हे चित्रपट सुपरहिट ठरले. शुभा खोटे आणि विजू खोटे या भावंडांनी हिंदी आणि मराठी दोन्ही सिनेमांवर अधिराज्य गाजवलं. विजू खोटे यांनी तब्बल चारशे पन्नासपेक्षा जास्त चित्रपट केले. शोले, अंदाज अपना अपना, कर्ज, तर शुभा खोटे यांचे ससुनाल आणि सीमासारखे चित्रपट गाजले. दोघांचं योगदान आजही विसरता येणार नाही. लक्ष्मीकांत बेर्डे आणि रवींद्र बेर्डे. लक्ष्मीकांत बेर्डे म्हणजे मराठी सिनेसृष्टीचे विनोदाचे बादशाह. त्यांचे धूमधडाका, थरथराट, धडाकेबाज, अशी ही बनवाबनवी हे सिनेमे आजही प्रेक्षकांच्या मनात आहेत. तर त्यांचे भाऊ रवींद्र बेर्डे यांनी हमाल दे धमाल, चंगू मंगू, झपाटेला, भूताची शाळा सारख्या हिट चित्रपटांत दमदार भूमिका केल्या. निवेदिता जोशी आणि मिनल परांजपे. एव्हरग्रीन अभिनेत्री निवेदिता जोशी सराफ आणि त्यांची बहीण मिनल परांजपे दोघींनी आपापल्या क्षेत्रात वेगळी ओळख निर्माण केली. निवेदिता यांचे अशी ही बनवा बनवी, धूमधडाका, दे दनादन हे चित्रपट आजही लोकांच्या लक्षात आहेत. तर मिनल परांजपे या ध्यास पर्व आणि अरण्य नाटकातून प्रसिद्ध झाल्या. चंद्रकांत आणि सूर्यकांत. मराठी चित्रपटसृष्टीत एकोणीसशे पन्नास ते साठच्या दशकात या दोन भावंडांची जोडी अक्षरशः राज्य करत होती. चंद्रकांत आणि सूर्यकांत या भावांनी तब्बल चौदा सुपरहिट चित्रपटात एकत्र काम केलंय. दोघांनी साकारलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिका आजही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहेत. चंद्रकांत यांचे गनिमी कावा, मल्हारी मार्तंड आणि ज्योतिबाचा नवस, तर सूर्यकांत यांचे वारणेचा वाघ, मोहित्यांची मंजुळा आणि महाराणी येसुबाई हे चित्रपट गाजले. पद्मिनी, शिवांगी आणि तेजस्विनी कोल्हापुरे या तीन बहिणींचं नाव घेतल्याशिवाय ही यादी पूर्ण होऊच शकत नाही. पद्मिनी कोल्हापुरे या ऐंशीच्या दशकातील आघाडीच्या अभिनेत्रींपैकी एक होत्या. त्यांनी चिमणी पाखर, प्रवास आणि मंथनसारख्या मराठी चित्रपटांत काम केलं. शिवांगी कोल्हापुरे या काही हिंदी सिनेमात झळकल्या आणि याच श्रद्धा कपूर यांची आई आहे. तर धाकटी तेजस्विनी कोल्हापुरे यांनी मॉडेलिंगपासून सुरुवात करून अनेक चित्रपटात लक्षवेधी भूमिका केल्या.
संध्या शांताराम आणि वत्सला देशमुख या बहिणींनी पन्नास ते साठच्या दशकात मराठी आणि हिंदी दोन्ही सिनेमात नाव कमावलं. वत्सला देशमुख या अभिनेत्री रंजना देशमुख यांच्या आई आहेत. त्यांचे देवघर, नवरण, झुंज हे चित्रपट प्रेक्षकांना भावले. तर त्यांची बहीण संध्या या दिग्दर्शक व्ही शांताराम यांच्या पत्नी आहेत. संध्यांनी पिंजरा आणि चंदनाची चोळी अंग अंग जाळीसारख्या मराठी चित्रपटात जबरदस्त भूमिका केल्या. जयश्री टी आणि मीना टी या बहिणी म्हणजे जयश्री आणि मीना तळपदे. जयश्री टी यांनी हिंदी, तमिळ, मल्याळम आणि गुजराती सिनेमांतही काम केलंय. त्यांचे आपलेच दात आपलेच ओठ आणि धर्मकन्या हे मराठी चित्रपट गाजले. तसेच त्या ह्योच नवरा पाहिजे या दादा कोंडके यांच्या चित्रपटात मुख्य भूमिकेत दिसल्या. तर मीना टी यांनी प्रामुख्याने हिंदी सिनेमांत काम केलं. आणि हो, या दोघी मराठी अभिनेता श्रेयस तळपदे यांच्या आत्या आहेत. रेखा कामत आणि चित्रा नवाथे या दोघी बहिणींनी लाखाची गोष्ट या चित्रपटातून पदार्पण केलं. चित्रा नवाथे यांचे गुळाचा गणपती आणि कोर्टाची पायरी, तर रेखा कामत यांचे गृहदेवता, मी तुळस तुझ्या अंगणी आणि अगबाई अरेच्चा हे चित्रपट खूपच गाजले. भालजी पेंढारकर, बाबूराव पेंढारकर हे दोन भाऊ म्हणजे मराठी चित्रपटसृष्टीचे दोन खांब. भालजी पेंढारकर यांनी नेताजी पालकर आणि मोहित्यांची मंजुळासारखे सिनेमा बनवले. बाबूराव पेंढारकर यांनी अयोध्येचा राजा, श्यामची आई यांसारख्या चित्रपटात अभिनय केला. उषा चव्हाण आणि रजनी चव्हाण. दादा कोंडके यांच्या चित्रपटांमधून लोकप्रिय झालेल्या उषा चव्हाण यांनी आली अंगावर, राम राम गंगाराम, पळवा पळवीसारखे हिट दिले. तर त्यांची बहीण रजनी चव्हाण या देखील प्रसिद्ध अभिनेत्री असून तूच माझी भाग्यलक्ष्मी आणि लक्ष्मीसारख्या चित्रपटात दिसल्या. तर या होत्या मराठी चित्रपटसृष्टीतील काही प्रसिद्ध भावंडांच्या जोड्या, ज्यांनी केवळ पडद्यावरच नव्हे तर प्रेक्षकांच्या मनात कायमचं स्थान निर्माण केलं. यापैकी तुमची आवडती जोडी कोणती, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मराठी मनोरंजन विश्वातील अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.